कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील साहेब, तसेच माननीय श्री बाळासाहेब थोरात साहेब, आदरणीय पृथ्वीराज पाटील साहेब आणि सर्व दिग्गज मान्यवर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये डॉक्टर तारामाई भवाळकर यांना ब्रँड Sangli विशेष सन्मानानं सन्मानित करत आहोत.
आहे असं इंदिराजी स्वतः म्हणत असायचे. ती काळजी आम्ही घेतो आहोत. परंतु खरं म्हणजे ज्यावेळेस हा पुरस्कार घेतोय, सहकाराच्या बाबतीत घेतो, त्यावेळेस मला मुद्दामून आठवण केली पाहिजे ती स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची. त्यांनी जे कृषी औद्योगिक कृषीचं स्वप्न पाहिलं होतं, कृषी औद्योगिकरणाचं, आणि त्यामधून त्यांनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये ताकद दिली, प्रेरणा दिल्या, मदत पाठीशी उभे राहिले, त्यामधून सहकार उभा राहिला. विशेषतः पश्चिम महाराष्ट्र, आता मराठवाडा सुद्धा काही बाबतीत चांगल्या पद्धतीने काम करतो, परंतु त्यामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांचं योगदान, त्यांच्या आशीर्वादामुळं हे घडू शकलं, हे मला प्रामुख्यानं इथे सांगितलं पाहिजे.
करण्याचा नंबर किती आहे? दुसरा आहे. पहिलं काहीतरी असलं पाहिजे. तर पहिली ही राजनीती आहे आणि तो फार मला महत्त्वाचा मुद्दा वाटतो आणि त्याचा उच्चार करावा लागला. आता शिवाजी महाराजांना सुद्धा राजकारण करावं लागलं ना, तर ते तुमच्यावरती अवलंबून नाही. समोरचा माणूस जर राजकारण करावं लागलं ना तर त्याला राजकारणाच उत्तर द्यावं लागतं. हे एकट्याचा खेळ नसतो हा. त्यामुळं समर्थांना सुद्धा म्हणावं लागलं रामदास स्वामींना पत्र लिहिताना की उदंड राजकारण तटले, पण शिवरायांच्या राजकारणाला राजनीतीचा आधार होता. हा खरा मुद्दा आहे. महात्माजींना सुद्धा राजकारण करावं लागलं. तुम्ही जर नीट त्यांचं चरित्र पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल. टिळकांनाही करावं लागलं, पण ते इतर राजकारण्यांपेक्षा वेगळे का ठरतात? कारण त्यांच्या राजकारणाला राजनीतीचं अधिष्ठान होतं. हा मुद्दा मला असं वाटतं की फार महत्त्वाचा आहे. आणि आजच्या काळातली काळजी हीच आहे की आजच्या राजकारणाला राजनीतीचं अधिष्ठान फार कमी झालेलं आहे, ते क्षीण होत चाललं आहे आणि ते रिस्टोअर करणं ही सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि त्यासाठी आदर्श कोणता पाहिजे? त्यासाठी आदर्श हा सहकाराचा आहे. लक्षात घ्या, सहकार महाराष्ट्रात का शक्य झाला? कारण सहकाराला राजकारणाचं पाठबळ होतं म्हणून झाला. मुळात ती महाराष्ट्राची प्रकृती आहे. हा एक मुद्दा मला आपल्या पुढे मुद्दाम ठेवायचा आहे की आपण महाराष्ट्र धर्म महाराष्ट्र धर्म असं नेहमी म्हणतो, पण महाराष्ट्र धर्मामध्ये काय काय मोडतं? महाराष्ट्र धर्मामध्ये सहकारी चळवळ सुद्धा मोडते आणि हे महाराष्ट्राचं वैशिष्ट्य आहे.
आणि त्याचं कारण आहे परत, कारण हे मूळचं जे अधिष्ठान आहे ना अध्यात्माचं. आणि मला खूप समाधान वाटलं की उदाहरणार्थ घुमानमध्ये मी खूप वर्षांनी संत साहित्याबद्दल काही एक उच्चार केला की याचं निश्चितपणे महाराष्ट्रातल्या marathi साहित्यामध्ये महत्त्व आहे आणि जीवनामध्ये सुद्धा. ताराबाईंनी सुद्धा दिल्लीमध्ये हेच सांगितलं की संत साहित्याला बाजूला करून आपल्याला बाकीच्या साहित्याचा विचार करता येणार नाही. हा मला नक्कीच महत्त्वाचा मुद्दा वाटतो. तर आपल्याकडच्या त्या सहकारी चळवळीचं अधिष्ठान काय? मुळात ही आपली जी चळवळ आहे ना, ती आध्यात्मिक चळवळ आहे सहकाराची. आणि हा मी योगायोग मानत नाही की राजाराम बापू असतील किंवा खुद्द यांचं घराणं असेल, ते बेनाडीकर पाटलांचं जे जगद्गुरू म्हणून त्यांना शाहू महाराजांनी त्या ठिकाणी नियुक्त केलं, यांची परंपरा ही भक्तीची परंपरा आहे, यांची परंपरा ही वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. आणि त्याचं वैशिष्ट्य काय आहे? आता तुकाराम महाराजांची ही उक्ती सगळ्यांना
62 रुपयाचा 87 रुपयावर रुपया गेला, थोड्या दिवसांनी 90 रुपयावर जाईल आणि त्याच्यानंतर 95 रुपयावर जाईल. तुम्हाला माहिती आहे की नाही माहीत नाही, पण अंबानीची गुंतवणूक या देशातल्या शेअर मार्केटमध्ये 8 लाख कोटी रुपयाची होती. 4 दिवसापूर्वी शेअर पडले, 1,60,000 कोटी रुपयाचा, 1,60,000 कोटी रुपयाचा अंबानीचीच व्हॅल्यू शेअर प्राइसची कमी झाली. 35 ते 40% लोकांच्या शेअरमध्ये घटावत आली, म्हणजे 35 ते 40% शेअर मार्केट खाली गेलं. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याने भविष्य काळात, कारण या देशाची चिंता याच्यासाठी व्हायली पाहिजे की देशाने 210 लाख कोटी रुपयाचं कर्ज अंगावर घेतलेलं आहे. 210 लाख कोटी रुपयाचं कर्ज फेडण्यासाठी 87 रुपयाचा डॉलर 90 रुपये गेला. आणखीन मोठं आव्हान तयार होईल आणि त्याचे पडसाद सामान्य माणसांच्या जीवनावर पडतील. आणि म्हणून साहित्य का महत्वाचं आहे, तर साधन सुचिता, सारासार विचार करण्याची बुद्धी आणि विचार करणाऱ्याला साहित्य जवळचं वाटतं, विचार न करणाऱ्याला साहित्य जवळचं वाटू शकत नाही. विचार करणाऱ्याने सतत वाचन केलं, अधिक जगाची माहिती घेतली तर साहित्याच्या मार्फत अनेक गोष्टी तो समजू शकतो. Tara Bhawalkar यांनी साहित्यामध्ये फार मोठं योगदान केले, पण त्यांच्या वेळचा भारत, आमच्या लताताईंच्या वेळचा भारत सुरुवातीचा, म्हणजे त्यांच्या वेळचा म्हणजे सुरुवातीच्या त्यांच्या वयाच्या तारुण्यात 50ीत 60ीत, त्या भारताच्या मध्ये आज आमूलाग्र बदल झालेला आहे. आणि आता सगळ्या सुखसोयी अवेलेबल असणारा भारत हा आता मानसिकदृष्ट्या माझ्याकडे एकदा
दिलं, याच्यावर बरंच असं काही लिहिता येईल. तर सांगलीने मला शिक्षणाबद्दलच्या गोष्टी सांगितल्या, सहकाराबद्दलच्या सांगितल्या, नाट्यक्षेत्राबद्दलच्या सांगितल्या, पत्रकारितेतल्या सांगितल्या. नंतर इथल्या सगळ्या पत्रकारांनी मला लिहितं केलं आणि त्याच्यातनं मी लेखिका झाले. कारण माझ्या मालिकाच्या मालिका त्यांनी छापल्या आणि मग त्यातनं पुस्तकं वगैरे झाली. बाकीची मंडळी मिळाली.
पण सांगलीने अशा बऱ्याच गोष्टी दिलेल्या आहेत आणि त्या सांगलीतला आज हा गुलाबरावजींच्या नावाने असलेला एक मोठा पुरस्कार त्यांचे सुपुत्र आणि तो परिवार देतो आहे, याचा मला समाधान वाटतं. कारण आता आयुष्याच्या उत्तरार्धाच्या टोकावर असताना समाधानाशिवाय दुसरं वाटण्यासारखंही काही नसतं, उत्साह वगैरे. परंतु केवळ वडिलांच्या कीर्तीवर जगणारी जी माणसं असतात तशी ही माणसं नाही आहेत. नुसती वडिलांची कीर्ती नाही तर वडिलांची कृती ते अंमलामध्ये आणतात, हा महत्त्वाचा मुद्दा. नुसती वडिलांची कीर्ती जे सांगतात त्यांना रामदास स्वामींनी म्हटलंय, सांगे वडिलांची कीर्ती तो एक मूर्ख. तेव्हा नुसती कीर्ती सांगत नाही, त्या कीर्तीच्या प्रमाणे उक्ती करतात. जयंतरावही तसेच आहेत, आणखीन पृथ्वीराजही तसेच आहेत आणि हां विश्वजितही तसेच आहेत. त्यांना विसरून कसं चालेल, कारण पहिल्यांदा मला हात धरून पुरस्कारासाठी नेलं होतं ते पतंगरावजींनी नेलं होतं पुण्याला, मला आठवतंय. आणि तिथे मंचावर विचारलं होतं, काय ताराबाई गावाकडची तब्येत कशी आहे, म्हणजे लोकांना काही कळेच ना तो राष्ट्रीय पुरस्कार घेत असताना. तेव्हा अशी मंडळी भेटत गेली आणि ही राजनीतिज्ञ मंडळी राजनीतीतली आहेत असं मला वाटलंच नाही कधी, हे घरची माणसं असल्यासारखे वाटत गेली. कारण मला कोणाकडे काही मागायचंही नव्हतं, न मागता त्यांनी बरंचसं देत आलं. तर पृथ्वीराजजी हे त्या वाटेवरनं चालणारे आहेत. आणि दुसरा आणखीन पृथ्वीराजजींचा माझा संपर्क येण्याचं कारण आमचे